ईश्वर निष्ठांची मांदियाळी मांदियाळी.
पारंपरिक कर्मकांडांना विरोध करत बसवेश्वरांनी कुडल संगम गाठलं. खरं तर मुंज करून आई वडिलांनी सांगितलेली शिक्षण पद्धती ते शिकू शकले असते, पण बसवेश्वरांना अपेक्षित असणारी समता त्यांना त्या पारंपरिक शिक्षण पद्धतीमध्ये दिसली नाही. शिक्षण घेण्याचा अधिकार सर्वांनाच आहे, मग तो जन्मानं स्त्री असो अथवा पुरुष, ब्राह्मण असो अथवा शूद्र. बसवेश्वरांना अपेक्षित सर्वसमावेशकता त्यांना बागेवाडीत दिसली नाही. त्यांचे वडील बारा गावचे प्रमुख म्हणजेच पूर्वराधीश्वर होते. हे शिक्षण घेऊन ते केवळ स्वतःचा उद्धार करू शकलेही असते, पण वैश्विक सुखाचा विचार करणारे महात्मा संकुचित व्यवस्था लाताडतात, विवेकी विचारांची पेरणी करण्यासाठी विद्रोह करतात. असाच विद्रोह बसवेश्वर करू पाहत होते. म्हणूनच त्यांनी बागेवाडी सोडली आणि कुडल संगमचा रस्ता धरला. विजापूरपासून कुडल संगमचं अंतर साधारण तीन तासांवर. बसवेश्वरांनी मुंज नाकारली, पारंपरिक व्यवस्थेला आव्हान दिलं. त्यामुळंच बसवेश्वरांच्या घराला वाळीत टाकलं. आजवर मिळालेली जातीय प्रतिष्ठा धुळीस मिळाली. हा धक्का आईवडिलांना सहन झाला नाही, त्यांना प्रचंड वेदना झाल्या आणि यातच त्यांचा मृत्यू झाला. आईवडिलांच्या निधनानं बसवेश्वरांना दुःखही झालं, पण आता ते थांबणार नव्हते. कुडल संगम म्हणजेच कृष्णा आणि मलप्रभा नदीच्या संगमावरील ठिकाण. अभ्यासकांच्या मते कुडल संगम हे बाराव्या शतकातील शैव विचारांचं महत्त्वाचं ज्ञानकेंद्र आणि अध्ययन केंद्र. नाथ संप्रदायाप्रमाणेच कालामुख, पाशुपत असे अनेक शैव संप्रदाय इथं नांदत होते. या संगमावर संगमनाथाचं खूप मोठं मंदिर आहे. जात वेदमुनी यांना भेटण्यासाठीच बसवेश्वर इथं आले. काही ठिकाणी बसवेश्वरांच्या गुरुचं नाव ईशान्य गुरु असंही सांगितलं जातं, पण बसवेश्वरांनी आपल्या वचनांमध्ये कुठंच गुरुचा उल्लेख केलेला दिसत नाही. या कृष्णा मलप्रभा संगमावर संगमनाथाच्या सानिध्यात बसवेश्वर बारा वर्ष राहिले. प्रत्येक संप्रदायाचा आणि धर्मग्रंथांचा अभ्यास बसवेश्वरांनी केला. बसव साहित्याचे अभ्यासक डॉक्टर अशोक मेनकुदळे यांच्या मते बाराव्या शतकातील धर्मपंथावर दृष्टी टाकली तर आपल्याला असं दिसतं, त्या काळी कर्नाटकात शैव, वैष्णव, बौद्ध आणि जैन हे धर्म प्रामुख्यानं अस्तित्वात होते. शैवांच्यात नाथपंथ, सिद्धांत शैव, शुद्ध शैव, पाशुपत, अघोर, लाकुलिश, काळामुख, कापालिक इत्यादी पंथोपपंथ, त्याचप्रमाणे शाक्त संप्रदाय यांचंही अस्तित्व होतं. परंतु त्यापैकी एकही धर्मपंथ अथवा त्यांचं तत्वज्ञान बसवण्णांना स्वीकारावं वाटलं नाही.
वरील धर्मपंथातील आचारांवर दृष्टिक्षेप टाकला तर केशवपन करून साधना, कायासिद्धीसाठी कठोर व्रताचरण, अनुष्ठान, व्रतवैकल्ये, आहुती, कठोर उपवास, तीर्थाटन, यज्ञयाग, होम हवन, त्यात समिधा, नवसपूर्तीसाठी प्राणीहिंसा हे सगळे प्रकार तिथं होत होते. इच्छित फलप्राप्तीसाठी गोदान, सुवर्णदान, देवी देवतांच्या सेवेसाठी देवदासी, मुरळ्या ही सगळी ठेवण्याची पद्धत, ग्रामदैवत, वेशीची पूजा, भूतांची उपासना, नागोबा, वाघोबा, वानर, कुत्रे, नद्या नाले, डोंगर, वृक्षांचीही पूजा, धनप्राप्तीसाठी बळी, सतीप्रथा, मंत्रतंत्र, जादूटोणा, तांत्रिक, अघोरी विद्येची उपासना हे सर्व प्रकार तिथे सर्रास चालत. हे सारं त्यांनी पाहिलं. पुन्हा सर्व धर्मग्रंथ अभ्यासले. गुरूंना अनेकाविध प्रश्न विचारले. त्यातून सार काढलं आणि जे मिळालं ते अनमोल होतं. सर्वांना न्याय देणारा, सामावून घेणारा वैश्विक सुखाचा धर्म त्यांना सापडला. जातीवरून मंदिरात प्रवेश नाकारलेल्या समाजासाठी मंदिरातले लिंग त्यांनी जनसामान्यांच्या तळहातावर आणले. मंदिरातला देव आणि तळहातावरील लिंगातील देव यात भिन्नता नाही, तो सर्वत्र नांदतो. हे देवाचं वैश्विकपण कुडल संगमच्या काठावर त्यांना सापडलं. यासाठी जवळपास बारा वर्षांची साधना बसवेश्वरांनी केली. एक दिवस बसवेश्वरांचा मामा बलदेव हा मंगळवेढ्यावरून कुडल संगमला आला. बलदेव हे राजा बिज्जळाकडे मंत्री म्हणून कार्यरत होते. बसवेश्वरांची सामाजिक आणि आध्यात्मिक समस्यांना तोंड देण्याची तयारी पाहून ते आनंदून गेले. बलदेवांनी गुरूंना बसवेश्वरांचे आणि त्यांची मुलगी गंगाबिका यांच्या विवाहाचा आणि मंगळवेढ्यात राजसेवेचा प्रस्ताव सांगितला. गुरूंना प्रस्ताव आवडला, पण आवडता शिष्य लांब जातोय याचं दुःखही झालं. शेवटी त्यांनी सहमती दिली आणि बसवेश्वरांचा प्रवास मंगळवेढा नगरीकडे सुरू झाला. मंगळवेढा ही बसवेश्वरांची कर्मभूमी. या भूमीत ते जवळपास एकवीस वर्ष राहिले. खूप महत्वाचे निर्णय या भूमीत जन्माला आले. अनुभव मंडप नावाची आध्यात्मिक लोकशाही इथंच उभी राहिली. बसवेश्वरांचं हेच मंगळवेढ्यातील जीवन, हेच चरित्र आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.
विठ्ठला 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 हरी हरी ना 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 विठ्ठला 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 विठ्ठला.
ईश्वर निष्ठांची मांदियाळी, मांदियाळी.